राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham news.
S J foundation line बाजार कसबा बावडा यांनी या वर्षीची दिवाळी भाऊबीज समाजातील दुर्लक्षित घटक असलेल्या शहरातील वारांगणा यांच्यासोबत साजरी केली. पद्मापथक हॉल लाईन बाजार येथे झालेल्या कार्यक्रमात शहरातील गरजू वारांगणा यांना एक महिन्याचे राशन, एक महिन्याची एक साडी देऊन त्यांची भाऊबीज दिवशी सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून गीता हसूरकर, सामाजिक कार्यकर्त्या तसेच प्रधान सचिव अंधश्रद्धा निर्मूलन समिती कोल्हापूर या होत्या. त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करताना एस जे फाउंडेशनचे कौतुक केले की त्यांनी अशा प्रकारचा स्तुत्य उपक्रम राबवला. तसेच वारांगणा यांना स्वतःचे तसेच समाजाचे आरोग्य बिघडणार नाही याची आपण खबरदारी घ्यावी, तसेच आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. वारांगणा संघटनेचे अध्यक्ष शारदा यादव यांनी उपस्थित नागरिकांना आवाहन केले की आम्ही स्वतःच्या मर्जीने या व्यवसायात पडलेलो नाही. प्रत्येकीच्या आयुष्यात काही ना काही कटू प्रसंग आलेत, म्हणून या व्यवसायात आम्ही ओढलो गेलो आहे. एस जे फाउंडेशनने हा आम्हाला सन्मान दिला, त्याबद्दल सर्व वारांगणा यांच्यातर्फे एस जे फाउंडेशनचे आभार मानले. एस जे फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप जाधव यांनी समाजाचे आम्ही काहीतरी देणे लागतो या विचाराने तसेच खरोखर गरजूंना मदत व्हावी, जे समाजापासून दुर्लक्षित आहेत अशा घटकांना मदत व्हावी म्हणून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यांनी उपस्थित सर्व वारांगणा तसेच उपस्थित नागरिक यांचे आभार मानले. कार्यक्रमास अजित शेख, मदन तोरसकर, राहुल भोसले, अर्जुन जाधव, गोपी शेख, शुभम जाधव, संग्राम जाधव, पिंटू दळवी आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.